नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत मधले अध्याय सोळा, सतरा आणि अठरा असे तीन अध्याय बघणार आहोत. ह्याच्या अगोदरचे अध्याय एक ते पंधरा आपल्या चॅनलवरती आहेत वेगवेगळ्या भागांमध्ये, तर तुम्ही ते नक्की पहा. चला सुरू करूया. श्री गणेशाय नमः. भक्तजन तारनाथ यतिरूपे श्री दत्त भुवरी प्रकट होत अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्यांचे भक्त त्या तर ज्येष्ठ स्वामी स्वतः ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात आनंदी होत नांदत निर्वाह करीत नोकरीने. कोकण प्रांती राजापूर तालुक्यात इटिया गाव सुंदर हरिभाऊ तेथील राहणार जात मराठी तयांची. ते खोत त्या गावाचे होते संपन्न पूर्वीचे. त्याच गावी तयांचे माता बंधू राहती. मुंबईत तयांचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित ते करिता व्यापार त्यात तोटा आला तयासी. एके समयी पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली कानी तेव्हा भाव धरोनी मनी नवस केला स्वामी ते. जरी आठ दिवसात मी होईन कर्जमुक्त तरी दर्शन त्वरित अक्कलकोटी येईन. हरिभाऊ त्यांचे मित्र अफूचा व्यापार करता त्यात आपणा नुकसान सत्य येईल असे वाटले. त्यांनी काढिले की युक्ती बोलावून पंडिता प्रती सर्व वर्तमान त्या सांगती म्हणते काय करावे. हे नुकसान भरावयाचे द्रव्य नाही आम्हापासी फिर्याद होता अब्रूसी बट्टा लागेल मुच्या. तेव्हा पंडित बोलले मलाही कर्ज काही झाले निघेल माझे दिवाळी यात संशय असेना. तुम्ही व्हावया कर्जमुक्ती अशी करा युक्ती एक तुमचा होऊन मी मालक लिहून देतो पेढीवरी. अफवा भाव वाढला व्यापारात नफा झाला हे सांगावया पंडिताला मारवाडी आला आनंदे. अक्कलकोटी स्वामी समर्थ संप्रत काळी वास करीत त्यांचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो आम्ही. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात समर्थांचे दर्शन घेत पूजन करत भक्तीने. तेव्हा समर्थ तयांची शिवराम मारुती ऐसी नामे दिदली त्रि त्रिवर्गासी अनेक मंत्र दिले. पंडिताराम म्हटले गजानना शिवनाम दिले मारुती हरिभाऊस म्हटले तिघे केले एकरूप. मग समर्थ त्यावेळी त्रिवर्गाजवळ बोलवले तिघांचे तीन श्लोक दिले मंत्र म्हणून ते ऐका. श्लोक गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊ ते दिला असे समर्थ तेव्हा तयाच्या आनंदात पारावार नसेची. दुसरा मंत्र गजाननाला त्यावेळी श्रींनी दिला तेव्हा तयाच्या मनाला आनंद झाला बहुसाळ. श्लोक आकाशात पतित तोय यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कारः केशव पचे प्रतिगच्छति. संतोषले त्यांचे मन मग पंडिताजवळ घेऊन एक मंत्र उपदेशून केले पावन तया ते. श्लोक इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम. तीनशे रुपये तयानी आणले होते मुंबईहून त्यांचे काय करावे म्हणून विचारलेले समर्थांसी. ऐसा प्रश्न ऐकून समर्थ बोलले त्या लागून त्यांच्या पादुका बनवून येथे आणा सत्वर. काही दिवस गेल्यावर त्रिवर्ग एके अवसरी उभा राहून जोडल्या करे आज्ञा मागते जावया. आज्ञा मिळता तयासी आनंद झाले. मुंबईसी हरिभावाच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. त्या आत्मलिंग पादुका चौदा दिवसापर्यंत देखा पाही वागवे भक्त सखा दिल्या नाही कोणा ते. हरिभाऊ एके दिनी समर्थ सानिध्य येऊन दर्शन घेऊन श्रीचरणी मतक मस्तक त्यांनी ठेविले.
तो समर्थ त्याप्रती घेऊन या मांडीवरती वरद सत्वर गती मस्तकी त्यांच्या ठेविला. म्हणे तू माझा सूत झाल्यास आता निश्चित परिधान करे भगवे वस्त्र संसार देई सोडून. मग छाटी कफनी झोळी समर्थ तयासी दिली ती घेऊन त्यावेळी परिधान केली सत्वर. आत्मलिंग पादुका सत्वरी देते हरिभावांचे करे. म्हणे ते जाऊन सागर तीरे किल्ला बांधून राहावे. जाऊन आता सत्वरा लोटवे आपला संसार लो लोभ मोह अनुमात्र चित्ती तू अनधरा. आज्ञा ऐकून ऐशी आनंद झाला मानसी सत्वर आले मुंबईशी साधू वेश घेऊन. असो हरिभाऊनी काय केले ब्राह्मणांसी बोलविले संकल्प करून ठेवले तुळशीपत्र घरावर. हरिभाऊ घर लोटवित तारा नामे त्यांची कांता ती करी बहुत कांता घेत उर बडवणी. विनवित जोडणी कर अद्यापि स्वस्थ करा अंतर आपला हा विचार सोडून द्यावा प्राणप्रिय. ऐसे तियेचे उत्तरे ऐकून या स्वामी कुमारी समाधान बहुत प्रकारे करीत असे तियेचे. स्त्रियेचे अंगावर अलंकार तेही लुटविले समग्र तिये दिले शुभ्र वस्त्र परिधान करावे. आत्मलिंग समर्थ स्वामी स्वतः ते दिले होते त्या पादुका स्वहस्ते मठा माझी स्थापिल्या. कामाठीपुऱ्यात त्या समयी मठ स्थापिला असे पाही हरिभाऊ होऊन गोसावी मठापाती राहिले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भाविक भक्त परसोत षडशोध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय सतरावा. श्री गणेशाय नमः. मागील अध्याय कथा सुंदर प्रख्यात जे मुंबई शहरात येथे येऊन स्वामी कुमार मठ स्थापिती समर्थांचा. स्वामी नामाचे भजन त्यांचे या चरित्राचे कीर्तन त्याहून व्यवसाय अन्य स्वामी सुत नेनती. स्वामी सुताची जननी काकूबाई नामे करुणी तिने व्रत ऐकून दुःख केले निवारण. निज मातेच्या शोक पाहून दुःखित झाले अंतकरण तिया लागी सावरण धरले सत्वर प्रेमाने. नाना प्रकारे स्वामी सुत मातेचे समाधान करीत मधुर शब्दे समजावीत परमार्थ गोष्टी सांगून. यासी पिशाच बाधा झाली किंवा कोणी करणी केली याची सोय पाहिजे पाहिली पंचाक्षरी आणून. त्या समय प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर जयांचे देव मामलेदार सर्व लोक बोलती. ऐसा विचार करुणी पोटी दर्शन आल्या उठा उठी सांगितल्या सुतांच्या गोष्टी मुळापासून सर्व. ऐकून देव मामलेदार हसून देती उत्तर त्यासी पिशाच्च लागले थोर माझे दूर नोहीचे. ऐसे उत्तर ऐकून दुःखित झाली अंतकरणे. मग ते स्वामी सुताची जननी अक्कलकोटी येत असे. असो इकडे स्वामी सुत मुंबई माझे वास करत हिंदू पारसी स्वामी भक्त त्यांचे उपदेश झाले. मठ होता कामाठीपुरात तेथे जागा नव्हती प्रशस्त. मग दिली कांदेवाडीत जागा एका भक्तिनीने. तारा नामे त्यांची कांता तेही त्रास देत स्वामी सुत परितयांच्या चित्ता दुःख खेद नसेची. प्रथम मुंबई शहरात शके सतराशे ब्याण्णवात फाल्गुन कृष्ण त्रयोदशीस स्वामी जयंती केलीसे. कोणे एके समयासे नगरकर नाना जोशी सहज आले मुंबईसे त्याने ऐकले वर्तमान. पाहुनी स्वामी सुताप्रती आनंदले नाना चित्ती प्रेमानंदे चरण वंदिते स्तवन करीती तयांचे. स्वामी सुते तयासी लाविले स्वामी भक्तीची धन्य झाले नाना जोशी रंगले भजने समर्थांच्या. पुढे जोशी बुवानी स्वामींची पत्रिका करुणी ती अर्पावया श्रीचरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्रीचरणी अर्पिली स्वामी मूर्ती आनंदिले समर्थ त्यांसी आज्ञा केली नगरा वाजवा म्हणून.
नगारा वाजविता जोशी हसू आले समर्थांशी पाहुनिया स्वभक्तासी परमानंद झाला. असो अक्कलकोट नगरात शके सतराशे त्र्याण्णवात प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सुत आनंदे. छेलीखेडे गावात स्वामी प्रकट होत प्रथम स्वामी प्रगट होत विजय सिंग नामे भक्त गोट्या खेळत त्यावसे. स्वामी सुत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करे विशेष जन लावले भजनास कीर्ती ध्वज उभारिला. मनमाजी धरुनी कामना कोणी येता ची दर्शन त्यासी समर्थ करीत आज्ञा सुतांकडे जावयाची. स्वामी सुतही त्रयापती मनातील खूण सांगती ऐकोनी जन चकित होती वर्णित ख्याती सुताची. एकदा सह सहज स्वामी सुत अक्कलकोटी दर्शन येत तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदी. स्वामी दर्शन घेतले तो न सेवी उदकान्न ऐसे दिवस झाले तिने निराहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊन आरंभिले प्रेमळ भजन जे करुण रसे भरले पूर्ण ऐकिले आतून राणीने. सेवकासे म्हणे सत्वरी तुम्ही जाऊन या अवसरी त्या साधू ते मंदिरी प्रार्थोनिया आणावे. पाहुनिया समर्थाचे उल्हास सुतांची मानसी धावोनिया वेगेसे मिठी चरणी घातली. निज सुताने पाहुनी आनंदले समर्थ मनी कर भरविला मुखावर हस्ती धरून उठवले. अक्कलकोटी ते अवसरी बहुत होते सेवेकरी परी समर्थांची प्रीती खरी स्वामी सुतावरी होती. स्वामी सुत रात्रंदिवस समर्थ पुढे करी भजन पायी खडावा घालून प्रेमरंगे नाचते. एके दिवशी श्री समर्थ बसले असता आनंदात स्वामी सुत भजन करता पायी खडावा घालून. एकांत समय साधून समर्थ सांगते तया कानी आम्ही जातो निजधामी वारसा पुढे चालवा. स्वामी वचन ऐकून स्वामी सुत निशब्द होई कल्पना नसाहे त्यासे स्वामी विन कैसे जीवन. वारंवार विनवी स्वामीसी ऐसे न करावे काही मी अजान लेकरू तू माझी आई. स्वामी धरित हृदयाशी म्हणते आम्ही तव हृदयी वास करू निश्चयी चिंता न काही करावी. असो मग स्वामी सुत ते स्थळी सोडून त्वरित नगराबाहेर येत मार्ग धरित मुंबईचा. स्वामी वचन असो मग स्वामी सुत ते स्थळ सोडून त्वरित नगराबाहेर येत मार्ग धरित मुंबईचा. स्वामी वचने दुखावला अंतरी बहु खिन्न झाला परतोनी नाही आला जन्मावर अक्कलकोटी. त्या दुःखे उत्तरोत्तरी क्षीण झाला स्वामी सुत दुःख करे दिवस रात्र चैन नसे क्षणभरे. तोची रोग लागला शेवटी आजारी पडला ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्थांते. स्वामी सुताची जननी राहत असे त्या स्थानी तिने हे वर्तमान ऐकून विनवित समर्थ ते. मग समर्थ त्या अवसरी मुंबईस पाठवले सेवेकरी म्हणती सुता ते सत्वरे मज सानिध्य आणणार. परी सुत त्या सांगाती आला नाही अक्कलकोटी विरह दुःख त्याचे पोटी रात्रंदिवस सलत असे. मग सांगती समर्थ त्यासी घालून पेटीत घेऊन यावे त्वरित कोणीतरी जाऊन. तथापि स्वामी सुत पायी अक्कलकोटी आला नाही. दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ आता जरी नाही सत्य तरी तोफ भरून यथार्थ ठेविली ती उडवूकी. असा याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामी सुता परी न तो आला अक्कलकोटा जीवित परवा न केली. आजार वाढला विशेष श्रावण सुद्धा प्रतिपदेस केला असे कैलासवास सर्व लोक हळहळती. अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करते विचित्र करणी बैसले स्नान करून परिगंध न लाविते. भोजनाते न उठती धरणीवरी अंग टाकीती कोणा संगे न बोलिती रुदन करीती क्षणोक्षणी. इतुक्या माझे सत्वर मुंबईहून आली तार श्रुत झाला समाचार स्वामी सुत गत झाला. मग काकूबाईने सत्वर जवळ केले मुंबापूर तेथे समजला समाचार परत्र पावला आत्माज. निज पुत्र मग वार्ता पुत्र मरण वार्ता ऐकून करती आकांत तो दुःखद समय वर्णिता दुःख अंतरी होतसे. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाई परतोनी आल्या पायी बोलल्या काय समर्थासे. सुत आपला भक्त असून अकाली पावला का मरण मग स्मरते हे चरण त्यांचे तारण होय कैसे. समर्थ बोलले तियेसी उल्लंघिले आमुच्या आज्ञेसी संधी सापडली काळासी ओढोनी बळेची मग नेला. धन्य धन्य तो स्वामी कुमार उतरला भवोदधी दुस्तर ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अमर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत भाविक भक्त परिसोत सप्तदशोऽध्याय गूढः. श्री भगवच्चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. स्वामी सुताच्या गादीवर कोण नेमो अधिकार ऐसा प्रश्न सेवेकरी करिता ती समर्थास. तेव्हा बोलले समर्थ सेवेकरी असे सांप्रत एकही परी एकही मजला त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमच्या मानसी त्या समयी मोर पाखरासी अधिकारी नेमो गादीसी चिंता तुम्ही न करावी. मोर पाखरा मोर पाखरा समर्थ म्हणती वेळा वेळा रात्रंदिनी तोच सळा मोठ मोठ्याने ओरडती. आमुची पाऱ्याची वीट जतन करावी नीट वारंवार म्हणती समर्थ काकूबाई लागोनी. लपवून ठेवली विटेसी ती दिली पाहिजे आम्हासी याचा अर्थ कवनासी स्पष्ट काही कळेना. असो स्वामी सुताचा भ्रांता कोकणात राहत होता. स्वामी सुत मृत्यू पावता वर्तमान कळले तो केवळ अज्ञान दादा तयाचे अभिनाम शरीर त्याचे शरीर असमाधान कृश होत चालला. काकूबाईने तयासी आणविले आपणापासी. एके दिवशी समर्थासी दादा प्रती दाखवले. समर्थ बोलले बाईसी चार वेळा जेवू घाली असी आरोग्य होईल बाळासी चिंता मानसी करू नको. त्याप्रमाणे बाई करता दादासी आले आरोग्य तर समर्थांची कृपा होता रोग ओटे राहील. केजगाव मोगलाईत तेथे नानासाहेब भक्त त्यांनी बांधला श्रींचा मठ द्रव्य बहुत खर्चिले. श्रींची आज्ञा घेऊन सत्य पादुका स्थापाव्या मठात या करणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थाचे. ते म्हणते काकूबाईसी पादुका स्थापन करावयासी तुम्ही पाठवा दादासी सुमागमे आमुच्या. बाई म्हणे तो अज्ञान तया तशात शरीर असमाधान त्याची काळजी घेईल कोण सत्य सांगा म्हणजे लागी. समर्थ व्रत ऐकोनी म्हणती द्यावे पाठवून बाळ आहे जरी अज्ञ तरी सांभाळू तयासी. समर्थ पुनश्च बाईसी बोलले त्यात तुमचे काय गेले आम्हासी दिसेल जे भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळी सांगाती दादासे वाटले की जे प्रती पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतोनी. पुढे सेवकरा सांगाती त्यासी मुंबईसे पाठविती ब्रह्मचार्यासी आज्ञा करते याची स्थापना स्थापा गादीवर. दादासी करुणी गोसावी मुंबईची गादी चालवावी स्वामी स्वतःची यास द्यावे कफनी जोळी निशाण. ब्रह्मचारी दादासी उपदेशिती दिवसनिशी गोसावी होऊन गादीसी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी अशा गोष्टी करता नकार मानेची सर्वथा न रुचे चित्ता त्याची. यापरी ब्रह्मचार्यांनी पाहिली खटपट करुनी शेवटी दादासी मुंबईने अक्कलकोटा पाठवले. समर्थ अशा समयासी आज्ञा केली भुजंगासी येऊन माझ्या पादुकासी मस्के ठेव मस्तकी ठेवा दादाच्या मोर्चेला आणून सत्वरी धरा म्हणती त्यावरी आज्ञेप्रमाणे सेवेकरी करिता तैसेचे. श्रींच्या पादुका शिरी पडता उपवर्ती उपरती झाली त्यांच्या चित्ता, हृदयी प्रगटला ज्ञान सविता, अज्ञान गेले लया ते. धन्य गुरूंचे महिमान, पादुका स्पर्श करून झाले तात्काळ ब्रह्मज्ञान, काय धन्यता वर्ण. असो दादांची पाहुणी वृत्ती, काकूबाई दचकली चित्ती, म्हणे समर्थे दादा प्रती वेड खचित लाविले. ती म्हणे जी समर्थ आपण हे काय करिता, दादाची या शिरी ठेवता पादुका काय म्हणून. समर्थ बोलले तियेसे जे बरं वाटेल ते आम्हासी, तेची करू या समयासी, व्यर्थ बडबड करू नये. काकूबाई बोले वचन एकासी गोसावी बनवून टाकील आपण मारून, इतकोची पुरे झाले. ऐकोनी ऐशा वचनाला समर्थांसी क्रोध आला, घाला म्हणती बाईला खेड्या माझी सत्वर. काकूबाईने एकांत करुणी मांडिला अनर्थ, नाना अपशब्द बोलत भाळ पिटीत स्वहस्ते. परी समर्थे त्या समयी लक्ष तिकडे नाही दिले. दादासी बनवले गोसावी कफनी झोळी अर्पिली. दुसरे दिवशी दादासी समर्थ पाठविती भिक्षेसी, ते पाहुनी काकूबाईसी दुःख झाले अपार. समर्थांसी हसू आले अधिकची कौतुक मांडिले, दादासी जवळ बोलविले, काय सांगितले त्यासी. अनुसया तुझी माता तिजपाशी भिक्षा माग आता, अवश्य म्हणून तत्वता जननी जवळ पातला. ऐसे बाईनी पाहुनी क्रोधाविष्ट अंतःकरणी, म्हणे तुझी हे करणी लोक लोक अपवादा कारण. ऐकोनी मातेची उक्ती दादा तिज प्रती बोलती, ऐहिक सुखे तुच्छ मा कमती माते आजपासून. पुत्राचे ऐकोनी वचन उदास झाले तिचे मन, असो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले. काही दिवस झाल्यावर मग आले मुंबापरी स्वामी स्वतःच्या गादीवर बसून संस्था चालवली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत सदा प्रेमळ परसोत अष्टादशोध्याय गौडहा. श्रीरस्तु शुभं भवतु.